आजच्या व्हिडिओमध्ये भेंडी दो प्याजाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी भेंडी धुवून पुसून घ्यायचे. मी इथे पाव किलो भेंडी घेतले. त्यासाठी थोडीशी लांब लांब भेंडी कट करून घ्यायची. मधून थोडीशी कट मारायची भेंडीला. असंच सर्व भेंडी कट करून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकून कट केलेली भेंडी टाकून भेंडी भाजून घ्यायचं. भेंडी भाजेपर्यंत टोमॅटो आणि कांदा कट करून घ्यायचं. एक मोठा कांदा बारीक बारीक कट करून घ्यायचा आणि एक छोटा कांदा त्यामध्ये चार भाग करून या पद्धतीने मोठे मोठे कांदे कट करून घ्यायचे आणि एक मोठा टोमॅटो बारीक बारीक कट करून घ्यायचं. भेंडी भाजते वेळेस भेंडीमध्ये थोडंसं मीठ टाकून भेंडी भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून थोडंसं भाजून घ्यायचं. कांदा थोडंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायचं. भेंडी भाजलेली आहे, काढून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे दही घेऊन दही फेटून घ्यायचं. दह्यातलंच थोडं पाणी टाकून फेटल्यामुळे दही व्यवस्थित फेटल्या जाईल. कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे, बारीक कट केलेला कांदा. कांद्याचा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. अद्रक लसणाचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो त्यामध्ये टाकायचं. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. अगोदरसुद्धा भेंडीमध्ये मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला. सर्व मसाले टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये फेटून ठेवलेली दही टाकायची. दही टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही फेटून टाकल्यामुळे दही भाजीमध्ये टाकल्यानंतर फुटत नाही. त्यानंतर त्यामध्ये भाजून ठेवलेली भेंडी टाकायची आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून थोडंसं शिजवून घ्यायचं. जास्त पाणी टाकू नये.
टेस्टी अशी भेंडीची भाजी तयार झाली. आणि त्यासोबतच लच्छा प्याज बनवून घेऊया. त्यासाठी दोन कांदे घेतले. कांदे असं गोल गोल कट करून घ्यायचं. कट केलेला कांदा वेगवेगळा करायचा. कांदा जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी कट केलेले कांदा थंड पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवा टाकून ठेवायचं. त्यामुळे कांदा मसाला टाकल्यावर सुद्धा जास्त वेळा कुरकुरीत राहतो. कांद्यावर मिरची पावडर, मीठ, चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ, लिंबूचा रस आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. हा कांदा खायला खूप टेस्टी लागतो. टेस्टी असं bhendi do payza आणि लच्छा प्याज तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.